नमस्कार. प्रतिलिपीवरच्या माझ्या सहलेखकांना माझा नमस्कार. मी दीपाली निलेश पारकर. मी प्रतिलिपीवरती 2 वर्ष लिहित आहे. आज मी प्रतिलिपीवर आणि इतर सामाजिक माध्यमांवर आपल्या कथेच्या, आपल्या साहित्याचा प्रचार करण्यासाठीच्या 5 महत्त्वाच्या प्रभावी टिप्स तुम्हाला देत आहे. तुम्हाला वाटेल की मी जुन्या जुन्या गोष्टींची पुनरावृत्ती करते, पण लक्षात ठेवा, या टिप्स खरोखरच उत्तम कार्य करतात. पहिली प्रभावी टिप्स आहे पोस्ट आणि कोट सामायिक करणं. जेव्हा आपण आपल्या कथेचा नवीन भाग प्रकाशित करतो तेव्हा त्याबद्दल प्रतिलिपीच्या पोस्ट सेक्शनमध्ये पोस्ट सामायिक करायला पाहिजे किंवा प्रकाशित भागामधल्या कोट्स आपण प्रतिलिपीच्या पोस्ट सेक्शनमध्ये शेअर करायला पाहिजे. आपल्या कथेसाठी किमान 2 पोस्ट तरी आपण शेअर करायला पाहिजे, ते आपल्या कथेसाठी फार आवश्यक असतं. दुसरा प्रभावी टिप्स आहे शेड्युलिंग फीचर्स. शेड्युलिंग फीचर्समध्ये आपण आपल्या कथेचा नवीन भाग केव्हा प्रकाशित करणार आहे हे ठरवू शकतो. यामुळे काय होईल, आपल्या वाचकांना आपल्या कथेचा नवीन भाग केव्हा प्रकाशित होणार आहे याबद्दल माहिती मिळेल. तसेच आपण एखाद्या विशिष्ट तारखेला आपल्या कथेचा नवीन भाग प्रकाशित करणार आहे हे शेड्युलिंगमध्ये दिसल्यामुळे प्रतिलिपीच्या होम पेजमधील दैनिक धारावाहिकमध्ये आपल्या कथामालिकेत ते दृश्यमानता होईल. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या कथामालिकेच्या ड्राफ्ट्समध्ये जो भाग असेल तोच आपण शेड्यूल करू शकतो. कथामालिकेच्या बाहेरचा ड्राफ्ट्स तुम्ही शेड्यूल करू शकत नाही. तिसरी प्रभावी टिप्स आहे समाज माध्यमांचा सातत्याने वापर करणं. आपण आपल्या साहित्याची लिंक इन्स्टाला आणि फेसबुकला शेअर करू शकतो. इन्स्टावरती आपण आपल्या प्रोफाईलची लिंकसुद्धा बायोमध्ये ठेवू शकतो. आजकाल प्ले स्टोअरला खूप सारे फोटो एडिटिंग्स ॲप उपलब्ध आहेत. ते विनामूल्य ॲप्स डाउनलोड करून आपण आपल्या स्टोरीचे बॅनर आणि पोस्टर बनवू शकतो आणि तेही आपण शेअर करू शकतो. आपल्या वाचकांचे आभार मानण्यासाठीचे काही चांगले उत्तम समीक्षा असतात, त्याचे स्क्रीनशॉट काढूनही आपण शेअर करू शकतो. व्हिज्युअल ग्राफिक्स बनवा किंवा रील्स बनवून तेही आपण शेअर करू शकतो. यामुळे आपल्या कथेला चांगल्यातल्या चांगला वाचक वर्ग मिळायला अजून मदत होईल. चौथी प्रभावी टिप्स आहे फेसबुक ग्रुप्स किंवा इतर लेखन ग्रुप्समध्ये आपल्या कथेचा भाग पोस्ट करायचा. आपण प्रतिलिपीच्या अधिकृत फेसबुक ग्रुपचा भाग होऊ शकतो. त्या प्रतिलिपीच्या फेसबुक ग्रुपवरती आपण आपल्या कथेचे भाग लिंक सकट शेअर करू शकतो. त्यामुळे लिंक सकट शेअर करू शकतो. ॲडमिन काही तासातच आपल्या भागाला ॲप्रुव्हल देईल आणि त्यानंतर ते इतरांसाठी दृश्यमान होईल. असंच आपण प्रतिलिपी व्यतिरिक्त इतर कुठच्याही वाचन आणि लेखन ग्रुपवरती पण आपल्या कथेचे भाग शेअर करू शकतो.
पाचवी प्रभावी टिप्स आहे क्रॉस प्रमोशनसाठी एकमेकांना सहाय्य करायचं. आपण आपल्या आणि इतर सहलेखकांच्या कथेचे भाग एकमेकांच्या प्रोफाईलवरती पोस्ट करू शकतो. आपल्या कथेचे भाग पोस्ट करण्यासाठी आपल्या सहलेखकांना विनंती करू शकतो. यामुळे आपल्या चांगल्या कथा मालिकांना चांगला वाचक वर्गात दृश्यमान होईल. सोबतच आपल्या सहलेखकांबरोबर आपला एक विश्वासाचं आणि आदराचं नातं निर्माण होईल. सोबत आपण आपल्या वाचकांना विनंती करून त्यांच्या प्रोफाईलवरतीही आपल्या कथेचे पोस्ट शेअर करायला किंवा कोट शेअर करायला सांगू शकतो, ज्यामुळे आपल्याला अधिकाधिक वाचक वर्ग आपली कथा अधिकाधिक वाचक वर्गामध्ये दृश्यमान होईल. एक लक्षात असू द्या, आपण आपल्या कथेची जाहिरात करण्यासाठी जे काही प्रयत्न करतोय त्याला एका रात्रीत यश मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला सातत्याने प्रयत्न करावे लागतील. नियमितपणे समाजमाध्यमांचा वापर करून आपल्या कथेचे भाग पोस्ट करावे. नियमितपणे आपल्या सहलेखकांच्या प्रोफाईलवरती आपली कथा पोस्ट करण्यासाठी त्यांना विनंती करावी. हे सगळं केल्यामुळे आपल्या नियमितपणामुळे वाचकांनाही आपल्याबद्दल विश्वास वाटून ते आपल्या प्रोफाईलवरती येतील. यापुढेही जाऊन जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर प्रतिलिपी ॲपमध्ये जाऊन प्रतिलिपी टीमद्वारे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. ते आपल्याला मदत करण्यासाठी सदैव तत्पर असतात. तुम्हाला पुढील लेखनासाठी खूप खूप शुभेच्छा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.